हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये देवघर असतं, देव्हारा असतो. या देव्हाऱ्यात देवाच्या मूर्ती आपण ठेवतो. मूर्तींसोबत टाक देखील ठेवतो. कुलधर्म, कुळाचार यासाठी आपल्या देव्हाऱ्यामध्ये आपण टाक ठेवतो. तर हे टाक म्हणजे नेमकं काय? पितरांचं टाक आपण देवघरामध्ये का ठेवतो? त्याचबरोबर हे टाक नेमके कसे तयार होतात, त्यांची पूजा कशी करायची, कुलस्वामिनीचा टाक, खंडोबाचा टाक यांच्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. टाकांबद्दल सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये आपल्या कुलदेवीचं, कुलदेवाचं नाव नक्की लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या देवघरामध्ये आपण जे टाक ठेवतो तर ते टाक म्हणजे नेमकं काय? चांदीच्या पत्र्यावर देवतांच्या प्रतिमा उठावाने तयार केल्या जातात, त्यालाच टाक असं म्हटलं जातं. निसर्गातील अमर्याद शक्तींची पूजा देवतेच्या रूपात आपण पूर्वीपासून करत आलेला आहोत. या देवतांना मूर्त स्वरूप देऊन त्यांचे मंदिर उभारून आपण पूजा अर्चा करत असतो. दरवर्षी वेळात वेळ काढून आपण आपल्या कुलदेवतेला भेटायला जातो. कुलदेवतांचे स्थान आपल्याजवळ असावं आणि त्यांची सेवा आपल्याला नेहमी करता यावी ही संकल्पना ठेवून कुलदेवतांचे टाक निर्मिती झालेली आहे असं पुराणांमध्ये सांगितलं गेलेलं आहे. आपल्यावर देवाचा वरदहस्त कायम राहावा म्हणून आपण नित्यनियमाने आपल्या देवघरातील देवांची, टाकांची पूजा करत असतो. देवांचे टाक हे धातूपासून बनवलेले जातात. चांदीच्या पत्र्यावर कुलदेवतेची, कुलदेवाची प्रतिमा उठावाने तयार केलेली असते. हे टाक आकाराने पंचकोनी असतात. टाकांच्या मागील बाजूस राळ किंवा लाख लावून मागील बाजूने तांब्याची पाट बसवलेली असते. कुलदेवतांचं टाक म्हटलं की सुंदर, सुबक, रेखीव, नक्षीदार असायला पाहिजे. टाकांवर सर्व शुभचिन्ह असायला पाहिजे. या टाकांकडे पाहून आपल्या मनाला प्रसन्नता आणि सात्विकता जाणवायला पाहिजे. देवघरातील टाकांची संख्या विषम असावी असं मानलं जातं. देवघरातील टाक हे पंचकोनी असतात. तर टाक नेमके पंचकोनी का असतात तुम्हाला माहिती आहे का? नसेल माहीत तर चला जाणून घेऊया. कारण जीवन हे पंचतत्वापासून निर्माण होतं आणि पंचतत्वातच विलीन होतं. याच पंचतत्वाचे प्रतीक म्हणून टाक हा पंचकोनी असतो असं पुराणांमध्ये सांगितलं गेलेलं आहे.
एक काळ असा होता जेव्हा सगळ्या कुलदेवतांची मूर्ती अगदी जशीच्या तशी बनवणे परवडत नव्हतं. हा विचार डोक्यात ठेवून कुलदेवतेच्या मंदिरापाशी किंवा गावात देवांचे टाक बनवण्याचा व्यवसाय सुरू झाला असेल. देवाची मूर्ती धातूत बनवणे अवघड, त्या मानाने टाक बनवणे सोपे, हा त्यामागचा विचार असेल. शिवाय टाक वजनाला हलके, कुठेही घेऊन जायला सोपे देखील असतात. म्हणून टाक बनवण्याची प्रथा पूर्वीपासून सुरू झालेली आहे आणि आजही आपण आपल्या देवघरामध्ये, देव्हाऱ्यात दररोज आपल्या कुलदेवाची, कुलदेवीची सेवा आपल्या हातून घडावी, त्यांचा वरदहस्त आपल्यावर राहावा यासाठी दररोज टाकांची पूजा आपण करतो. कुळ बदललं की टाकांची संख्या देखील बदलू शकते. देवघरात कुलस्वामिनी, कुलस्वामी, क्षेत्रपाल, ग्रामदेवी, आद्य यक्षपुरुष या देवांचा समावेश होतो. खंडोबा हा कुलस्वामी मात्र जवळजवळ सर्वच घरांमध्ये आपल्याला दिसतो. खंडोबाचा टाक देखील तुम्ही पाहिलेला असेल. खंडोबाचा टाक नेहमी सपत्नीक आपल्याला बघायला मिळतो. खंडोबाच्या टाकामध्ये त्याच्या बायका देखील आपल्याला दिसतात. खंडोबा हे वैवाहिक जीवनाच्या संबंधित दैवत आहे. खंडोबाच्या अनेक पत्नी होत्या, तरीही सुखाचा संसार होण्यासाठी पती आणि पत्नीमध्ये सामंजस्य असणे महत्त्वाचं आहे. हा संदेश या खंडोबाच्या टाकामधून आपल्याला देण्यात येतो. विवाहानंतर जागरण गोंधळाला महत्त्व आहे, जेजुरीला जाण्याला महत्त्व आहे. खंडोबाच्या टाकात कुत्र्याचे महत्त्व देखील फार आहे. कुत्रा म्हणजे विश्वासाचं प्रतीक आहे. प्रत्येक नात्यामध्ये विश्वास असणं महत्त्वाचं आहे. आपल्याला जर सुखी संसार करायचा असेल तर नवरा बायकोमध्ये विश्वासाला देखील फार महत्त्व आहे. खंडोबाप्रमाणे तुळजाभवानी, महालक्ष्मी, रेणुका माता या वेगवेगळ्या परिवारातून आपल्याला दिसतात. मरीआई, लक्ष्मी आई, काळकाई, जानाई, यमाई, बोलाई, जरीमरी, साती आसरा अशा कितीतरी नावांनी ओळखल्या जाणाऱ्या देवता देखील विविध आपल्याला कुळामधून कुलदेवतांच्या स्वरूपात दिसतात. ज्योतिबा, रवळनाथ, वीर, बापदेव असे पुरुष देव देखील देवघरातील टाकांमध्ये वेगवेगळ्या देवघरांमध्ये आपल्याला बघायला मिळतात. कुळ, राहण्याचा परिसर, मूळ निवास या सर्व घटकांचा परिणाम देवघरातील टाकांच्या रचनेवर असतो. प्रत्येकाची कुलदेवी, कुलस्वामी हे वेगवेगळे असू शकतात. त्यामुळे आपल्याला देवघरात टाक ठेवताना देवघराची आणि कुलधर्म कुळाचाराच्या परंपरांची माहिती प्रत्येक परिवाराला असणं गरजेचं आहे. ही माहिती असेल तरच आपण देवघरामध्ये टाक ठेवू शकतो.
पारंपरिक टाक चांदीचे असतात आणि त्याच्या मागील बाजूला पितळेचा पत्रा बसवलेला असतो आणि या दोघांच्या मध्ये लाख भरलेले असते, जेणेकरून आपला टाक दबला जाऊ नये. दररोज नित्यनियमाने टाकाची पूजा आपण केली पाहिजे. त्याच्यावरती पंचामृत, हळदी कुंकू वाहिलं जातं आणि काही काळानंतर या टाकांची झीज होते किंवा ते खराब होऊ लागतात. मग नवीन टाक पुन्हा तयार केली जाते. त्यामध्ये पुढे लावलेला चांदीचा पत्रा अधिक जाड केला जातो. सध्या बाजारात पारंपरिकता जपून तयार केलेले शुद्ध चांदीचे टाक देखील मिळतात. तुमच्या मनात प्रश्न तयार झाला असेल की शुद्ध आणि पारंपरिकता जपून तयार केलेले टाक नेमके कुठे मिळतील? तर जेजुरीला जर तुम्ही गेला तर जेजुरीच्या मंदिराजवळ अशा अनेक पिढ्या आहेत की जे घरातून पिढ्यानपिढ्या टाक बनवायचे काम करतात. टाक बनवून झाल्यावर मुख्य देवतेला दाखवून विधिवत पूजा करून मग ते टाक घरी नेऊन देवघरात बसवतात, अशी पद्धत आहे. किंवा मग तुम्ही सोनाराकडून देखील टाक तयार करून घेऊ शकता किंवा जेजुरीला जर गेला कधी तर तिथून देखील टाक तयार करून घेऊ शकता. टाक बनवलं, देवाचे टाक आपण तयार केले की त्यानंतर सर्वप्रथम ते आपल्या कुलदेवीला कुलदेवाला भेटवून आणायचे आणि त्यानंतर आपल्या घरामध्ये त्यांची स्थापना करायची, अशी एक पद्धत आहे. पिढ्यानपिढ्या चालत आलेले टाक यांना घरात जीवापाड जपलं जातं. टाकांमुळे घरातील कुळाचार अबाधित राहतो असं म्हटलं जातं. आपल्या देवघरामध्ये जर टाक असेल तर निर्मळ भावनेने आपण त्यांची दररोज न चुकता पूजा करायची आहे. त्यामुळे आपल्या हातून दररोज आपल्या कुलदेवांची कुलदेवीची सेवा घडते. त्याचबरोबर आपल्या देवघरामध्ये पितरांचा देखील टाक राहतो. तो टाक आपण देवघरातील जे इतर टाक असतात त्यांच्या बरोबरच पूजायचा आहे. त्यामुळे आपल्या पितरांची, पूर्वजांची आपल्याला आठवण राहते, ते देखील आपल्यावर प्रसन्न राहतात आणि त्यांची देखील सेवा आपल्या हातून घडत असते. गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर देखील तुम्ही नवीन टाक तयार करू शकता. जेव्हा घरातील ज्येष्ठ मुलाचं लग्न असेल आणि तुमच्याकडे टाक नसतील, तुमचे टाक वडील भावाकडे गेलेले असतील, तर ज्येष्ठ मुलाचं लग्न असतं त्यावेळेस तुम्ही टाक तयार करू शकता. मुलाचं मुलीचं लग्न असेल तेव्हा तुम्ही हे टाक बनवून घ्यायचे आहे. आपल्या नवीन देवघरामध्ये त्यांची स्थापना करायची आहे. तर तुमच्या लक्षात आलं असेल की टाक म्हणजे नक्की काय, ते पंचकोनी का असतात, देवघरामध्ये आपण कोणते कोणते टाक ठेवतो, अशी सगळी माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेली आहे. टाकांबद्दल अजून काही माहिती हवी असेल तर मला कमेंटद्वारे नक्की विचारा. तुमच्या देवघरामध्ये किती टाक ठेवले जातात ते देखील कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. तर असा होता आजचा व्हिडिओ, टाकांबद्दल सविस्तर माहिती सांगणारा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा. अजून तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.